विदर्भातील मोझरी येथे प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष Bacchu Kadu यांचे अन्नत्याग उपोषण सुरू आहे. या आंदोलनाला अनेक राजकीय आणि सामाजिक संघटनांनी पाठिंबा दिला आहे. शेतकऱ्यांच्या प्रश्नांसाठी त्यांनी गेल्या पाच दिवसांपासून अन्नाचा त्याग केला आहे. सरकार जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य करत नाही तोपर्यंत हे उपोषण थांबवणार नाही, हे आंदोलन थांबवणार नाही, अशा प्रकारचा इशारा Bacchu Kadu यांनी माध्यमांशी बोलताना दिला होता. आज मात्र Bacchu Kadu यांना रक्ताच्या उलट्या झाल्या आहेत. त्यांनी उपचार घेण्यास नकार दिलेला आहे. तपासणीनंतर डॉक्टरांनी त्यांची प्रकृती खालावली असल्याचे सांगितले आहे. त्यांच्यासह एकूण पन्नास कार्यकर्ते सुद्धा या उपोषणासाठी बसले असून त्यांची सुद्धा प्रकृती खालावत चालली आहे. पण सरकारने अजूनही या आंदोलनावर आपली भूमिका स्पष्ट केलेली नाही. जोपर्यंत शेतकरी, शेतमजूर आणि अपंग यांच्या सर्व मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत आम्ही हे आंदोलन मागे घेणार नाही, असा निर्धार Bacchu Kadu यांनी केला आहे. यावर सरकार काय भूमिका घेते हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी हे आंदोलन Bacchu Kadu यांचा स्टंट असल्याचं म्हटलंय. तर राजू शेट्टी यांनी आपल्या मागण्या मान्य न झाल्यास राज्यभर उग्र आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे. मनोज जरांगे पाटील आणि लक्ष्मण हाके यांनीही या आंदोलनाला पाठिंबा दिला आहे. आता सरकारवर दबाव वाढत चालला असून सरकार काय भूमिका घेतं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तुम्हाला या आंदोलनाबद्दल काय वाटतं हे कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी महाराष्ट्र कट्टाच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.